तस तोड करून आण ना काय प्रॉब्लेम कोलसेवाडी परिसरातील सत्यम बार 아, 그래서 그래서 그래요

प्रत्येक वेळेस काय होतं जेव्हा कुठली कारवाई होते कल्याण डोंबोलीमध्ये तर सगळ्यात प्रथम बिर्ला कॉलेजच्या गेटवरतीच कारवाई केली जाते आणि हे जे स्टॉल आहेत हे गेल्या तीस वर्षापासून जसं कॉलेज झालेलं आहे त्याच्या आधीपासून ह्या स्टॉल इथे आहे आणि हे विद्यार्थ्यांसाठी आहे वही पेन काही खाद्यपदार्थ आणि चहा याच्याशिवाय इथे कुठलेही व्यसनी अंमली पदार्थ विकले जात नाहीत परंतु हे सगळ्यांचं हातावरचं पोट आहे बेरोजगार आहे सगळे त्याच्यामुळे त्यांचं पोटाचा उदरनिर्वाह ह्या स्टॉलवरतीच चालू असतं महापालिकेला एकच विनंती एक आहे कळकळीची की आपण त्यांना लायसन्स देऊन जसं मुंबई ठाणा ह्या धर्तीवर इथल्या ह्या स्टॉलधारकांना तशा त्या पद्धतीचे स्मार्ट स्टॉल देऊन आणि आपल्याकडे जे चार्जेस असेल ते त्यांच्याकडून टॅक्स तर ऑलरेडी त्यांनी लावलेला आहे परंतु त्यांच्याकडून ती रिकव्हरी तुम्ही करा आणि त्यांना स्मार्ट स्टॉल मुंबई ठाण्याच्या धर्तीवर देऊ शकता म्हणजे त्यांची रोजीरोटी चालू राहील आजपासनं आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी काल निर्देश दिले की जे अनधिकृत भ ढाबे आहेत टपरी आहे जे इलिगल बार आहेत पब्स आहेत जिथे अंडर एज लोकांना लिकर दिले जाते किंवा अजूनही अवैध प्रकारची गोष्टी होतात तिकडे कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने ऑलरेडी लास्ट एक लोकांनी नोटिसेस बजावले होते त्या लोकांना आणि पुढची जी प्रोसेस आहे ते आजपासून आपण सुरू केलेली आहे सकाळी बी वॉर्डमध्ये आपली कारवाई सुरू झाली आज आमची समन्वयाची बैठक पण झाली पोलीस डिपार्टमेंट एक्साईज डिपार्टमेंटसोबत आणि आज मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कारवाई सुरू होते आता ती माहिती जी आली आहे त्या अनुषंगाने बी वॉर्ड ऑफिसर आणि सोबतच कन्सर्न पोलीस स्टेशनचे जे, जे प्रभारी अधिकारी आहे दोघांना निर्देश दिलेले आहे आणि ते तिकडे जाऊन जॉईंट व्हिजिट करून तिकडे कारवाई करते काही लोकांनी या कारवाईला विरोध केला मॅडम आणि मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी विरोध केला तर अधिकाऱ्यांना काय संभ्रम आहे का या काय प्रश्न मान्य मुख्यमंत्री महोदयांचे क्लिअर इन्स्ट्रक्शन्स आहेत की या धर्तीवर कुठलेही अवेदधंदे आपल्याला करू द्यायचे नाही आहे आणि आपल्याला याच्यावर तोडक कारवाई करायचं म्हणून आम्ही स्पष्ट निर्देश पोलीस कॉर्पोरेशन अधिकारी आणि एक्साइजच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहेत जिथे जिथे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेले आहे त्याची लिस्ट पोलिसांनी आम्हाला दिलेली आहे त्यासोबतच जे इलिगल त्याने परमिट नाही दिलेली आहे त्याची लिस्ट ते आपल्याला देणार आहे आणि पोलिसांची प्रेझेन्समध्ये ही सगळी कारवाई केली जाणार सोबतच जे एक्साईज डिपार्टमेंट आहे त्यांचंकडने जे लायसन्स दिलं जातं फॉर लिकर बार ते आम्ही आमच्याशी समन्वय साधून त्यांनी प्रोसिजर करायला पाहिजे आणि जिथे अनधिकृत बिल्डिंगमध्ये अशा गोष्टी घडत आहेत मग तिकडे त्यांनी परवानग्या नाही द्यायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत आणि आम्ही वरिष्ठांना पण कळवणार आहोत थँक्यू मॅम